हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर चला आज केळीपासून वेपर्स बनवूयात. जे वेपर्स आपण उपवासासाठी विकत आणतो ना, तर तेच वेपर्स मी आज घरी तयार करणार आहे. म्हणजे दोनच केळीपासून वेपर्स बनवणार आहे. तर सुरुवातीला जी केळी होती ना, ती अशी कच्ची केळी घेतली होती मी आणि ते कच्ची केळीवरचे जे साल असतात ते पूर्णपणे असे साल काढून घेतले. अशा पद्धतीने दोन्ही केळीवरचे पूर्ण असे साल काढून घेतले. ज्या पद्धतीने आपण बटाटावरचे साल काढून घेतो ना, तर त्याच पद्धतीने त्या केळीवरचे सुद्धा असे एक साल काढून घेतले होते. आणि त्यानंतर जी बटाटाची आपली जी खिसणी असते ना, म्हणजे बटाटा वेपर्स करण्याची, त्याच खिसणीने मी केळीचे सुद्धा वेपर्स करायला घेतले. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी मीडियम आकारामध्ये छान असं पूर्ण वेपर्स करून घेतले. तर हे उपवासासाठी किंवा आपण असं वेरी म्हणजे उपवासासाठी सुद्धा खायला छान आहे आणि त्यासोबत आपल्या लहान मुलांना सुद्धा कमी तिखटामध्ये नुसतं मीठ टाकून जरी खायला दिलं ना तरीसुद्धा खूप छान आहे आणि चवदार आहे. तर मी आद्विकसाठी सुद्धा हे बनवले आणि वेपर्स छान पाडून घेतले आणि त्यानंतर तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल जरा थोडंसं नॉर्मल गरम गरम झालं होतं जास्तच, तर तेल छान गरम झालं होतं आणि त्यानंतर जे वेपर्स मी पूर्ण असे पाडून घेतले होते, वेगवेगळ्या आकारामध्ये पाडले होते, तेच वेपर्स कढईमध्ये केलते ना, तेवढे वेपर्स छान असे तळून घेतले कलर बदलूपर्यंत. तर लहान मुलांना आपण जे विकतचे वेपर्स किंवा कुरकुरे वगैरे आणून देतो ना, त्याऐवजी जर घरी आपण असं काही करून दिलं ना खायला त्यांना, तर पण छान लागतं त्यांनासुद्धा. आणि घरचं कसं आपण व्यवस्थित बनवितो ना, तर मी सुद्धा आद्विकला आता घरचं जे काय असेल ना ते अशा प्रकारे वेगवेगळे पदार्थ बनवून देत असते खायला. तर केळी, कच्च्या केळी होत्या माझ्याकडे, तर त्याच्यापासून असे छान वेपर्स बनवले होते. तिखट नव्हतं केलं मी, मीठ टाकलं होतं वरनं थोडंसं आणि मीठ टाकून असं मी मीठ टाकलं आणि मीठ टाकून त्याला हे वेपर्स खायला दिले होते. तर विकतचं आणून खायला देण्यापेक्षा असं घरी केलेले पदार्थ मुलांना खायला दिलेले खरंच खूप फायदेशीर असतात. आणि तर तुम्हीसुद्धा असं घरच्या घरी मुलांसाठी वेगवेगळे पदार्थ करून बघा आणि द्या खायला त्यांनासुद्धा. विकतचं देण्याऐवजी घरचं करून दिलेलं फायदेशीर असतं कधीसुद्धा, कधी पण. तर वेपर्स कच्च्या केळीपासून बनवलेले कसे झाले ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला जे कोणी नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू असे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.